मित्रानोचहा शिवाय आपला दिवस सुरू होत नाही. चहा म्हणलं की आपला जिव्हाळ्याचा विषय आहे. मात्र हा चहा ज्या कपात आपण पितो त्यामुळे तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो असं आम्ही नाही तर डॉक्टरांनी सांगितलंय. आता बुलढाण्यात कागदी कपांवर बंदी घालण्यात आलेली आहे. हाच विषय नेमका काय आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. BPA या केमिकलचा वापर करून हे चहाचे कागदी कप बनवले जातात. या कपात गरम चहा किंवा पाणी टाकलं की त्याच्या आतील मायक्रोप्लॅस्टिक वितळतं आणि लाखो मायक्रोप्लास्टिक कण पोटात जातात. यामुळे बऱ्याच नागरिकांना कॅन्सरसारख्या आजाराला बळी पडावं लागतं. या प्लास्टिक कपांवर बंदी घालावी म्हणून विविध संघटना प्रयत्न करीत आहेत. आता बुलढाण्याचे जिल्हाधिकारी यांनी प्लास्टिक कपांवर बंदी घातलेली आहे. या संदर्भात माहिती देताना बुलढाण्याचे सिव्हिल सर्जन यांनी सांगितलं की प्लास्टिक कपमध्ये चहा पिणं हे धोकादायक आहे. याचं कारण म्हणजे कप बनवताना यामध्ये प्लास्टिकचा वापर केला जातो आणि त्यामध्ये गरम चहा किंवा पाणी टाकलं तर त्यातील ते मायक्रोकेमिकल वितळून ते चहामध्ये मिक्स होऊन ते मानवी शरीरात जातं आणि यातून कॅन्सरचा धोका वाढतो, अशी माहिती त्यांनी दिली. आता या डिस्पोजेबल कप किंवा डिस्पोजेबल डिश असतात त्यांचा वापर गर्भवती महिलांनी प्रामुख्याने टाळावा, कारण याचा परिणाम त्यांच्यावर आणि त्यांच्या होणाऱ्या बाळावर होऊ शकतो असं संशोधनात समोर आलं आहे. या प्लास्टिक कपमध्ये चहा वारंवार पिल्याने आपल्याला लिव्हर आणि किडनीच्या कार्यात अडथळा निर्माण होऊन या अवयवांचा कॅन्सर होण्याची शक्यता जास्त असते. फक्त प्लास्टिकचे कपच नाही तर प्लास्टिकची बॉटल ही वापरणं धोक्याचं असल्याचं तज्ज्ञांनी सांगितलंय. म्हणून प्लास्टिकच्या कपमध्ये किंवा प्लास्टिकच्या प्लेटमध्ये किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये अन्नपदार्थ घेणं टाळलं पाहिजे. यावर तुमचं मत काय आहे हे आम्हाला comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.